एकोणीसशे ऐंशीमध्ये माजी मंत्री तथा भाजप नेते रावसाहेब दानवे निवडणूक लढवायचे तेव्हा कशा पद्धतीने भिंतीवर गेरूने लिहायचे, त्यावेळेस काँग्रेसवाले रावसाहेब दानवे यांच्याकडे भांडण करायचे, याबाबतचा किस्सा रावसाहेब दानवे यांनी सांगितला. नेमका त्यावेळेस काय घडलं होतं ऐका.
आणि त्याच्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार आहे, काय मिळणार आहे याची काही देणं घेणं नाही. मित्रो, मी तुम्हाला बोलतो याचा अर्थ या काही गप्पा नाही आहे. मी फार लहानपणापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. मी ज्या टायमाला भारतीय जनता पार्टीचं काम करायला लागलो तेव्हा काँग्रेसवाले काय करते त्याच्या चालीवर आपल्याला काय चाललं पाहिजे, तर काँग्रेसवाले चांगल्या चांगल्या भिंती आटपून घ्यायचे. त्या टायमाला भिंतीवर लिहिण्याची पद्धत होती, भिंतीवर लिहिण्याची पद्धत होती त्या टायमाला. आणि आमची उमेदवारी केव्हा तरी डिक्लेअर व्हायची, मग चांगल्या भिंती सापडत नव्हत्या. मला माझ्या मनात असं वाटायचं चांगल्या चांगल्या भिंती गेल्या, चांगल्या चांगल्या भिंती, उमेदवारी डिक्लेअर होणी पण मोह जीव जळे, चांगल्या चांगल्या भिंती गेल्या, आता कुठं लिहायचं आपण. मग दुसऱ्या निवडणुकीमध्ये अठ्याहत्तरच्या विठ्ठलरावांना सपकाळ आमचे उमेदवार झाले, डिक्लेअर नव्हते झाले. दुसऱ्या निवडणुकीत मी काय केलं, गिरून लिहायचो आम्ही, चांगली भितावरून घ्यायची, भारतीय जनता पक्षाचे लोकप्रिय उमेदवार, जागा सोडून द्यायची, यांनाच मते द्या. निवडणूक निशाणी त्या टायमाला आम्ही कमळ काढून ठेवायचो, मतदानाचा दिनांक माहीत असायचा आणि वेळ टाकून द्यायचो, उमेदवाराचं नाव मोकळं सोडायचं, कोणतं भीती चांगली आवरायच्या म्हणून. आता उमेदवार कोण हेच माहीत नव्हतं, पण भीती आवरायची तयारी चालली तर आमची. आणि ज्या दिवशी उमेदवार जाहीर होईल त्या दिवशी उमेदवाराचं नाव टाकून ठेवायचो. तो काँग्रेसवाले माझ्या अंगावर भांडायला यायचे, तो भीत कोण अडकली, आम्ही म्हणतो या बाबाजी का भीत कोण अडकली, तर ही धमक लागते माणसाला. ही गोष्ट सांगतो तुम्हाला एकोणीसशे ऐंशीची. पण पंच्याऐंशीला बी मला भीती आवराची भीती आवराची ही होती पुन्हा पहिली सवय. पंच्याऐंशीला निवडणुका जाहीर झाल्या आणि मतदानाची तारीख जाहीर झाली आणि मी पहिलं काम केलं, दोन चार पोरं हाताशी घेतले आणि भिंतीवर लिहिणं सुरू केलं. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार तेव्हा काही पंच्याऐंशी युती शरद पवार काँग्रेसची आपली, शरद पवारांना आपण एकत्र लढलो त्या टायमाला. भारतीय जनता पार्टी येस काँग्रेसचे अधिकृत उमेदवार, टिंब टिंब सोडून द्यायचं, निशाणी कमळ, यांनाच मते द्या. एक दिवस लिहिता लिहिता मला एक जण आला, तेव्हा फोन फान काही नव्हते, मोबाईल. अरे तू काय लिहून राहिला म्हणजे तुला उमेदवारी जाहीर झाली. म्हणलं मला उमेदवारी जाहीर झाली, हात भरेल अंगावर त्याची सांडेल कपड्यावर सगळ्या. म्हणलं मला कशी काय उमेदवारी जाहीर होईल, म्हणजे तुला उमेदवारी जाहीर झाली. आता शोधता कोणला, तेव्हा का फोन होते का का लँडलाईन लावा लावायचा, लाईटनिंग कॉल तो लागायचा दोन घंट्यांना. जालन्याला गेलो आणि फोन लावला, चंचल स्मृतीला तेव्हा कार्यालय होतं. म्हणलं उमेदवाऱ्या जाहीर झाल्या, त्यात माझं आलं काय ना, हा रावसाहेब दानवे कोण आहे, म्हणलं मीच आहे. मग तुला उमेदवार केलं भोकरदनचा. तुम्हाला गंमत वाटाल, तुम्ही हसू नका, त्या सगळ्या बोर्डावर मी उमेदवार असताना मी स्वतः नाव लिहिले रावसाहेब दानवे यांनाच मते द्या.
कार्यकर्त्याचा नेता व्हायचा असेल तर हे करावं लागतं महाराज. आणि त्याच्यामुळं इथं कोण मुळा आहे आता वर हात करा बरं.